नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण अजूनही ई-पीक पाहणी केली नसेल तर आपण लवकरात लवकर ई-पीक पाहणी करून घ्यावी. पीक पाहणी म्हणजे काय र भाऊ? तर शेतकरी बांधवांनो, ई-पीक पाहणी म्हणजे आपण आपल्या शेतातल्या पिकांची नोंद आपल्या उतार्यावर करून घेणं म्हणजेच ई-पीक पाहणी होय. आपण ई-पीक पाहणी केली तर आपण दरवर्षी कोणते पीक घेतले याची नोंद आपल्या उतार्यावर होते आणि ते भविष्यात देखील फायद्याचे ठरते. पीक पाहणी न केल्यास होणारे नुकसान: पीक विमा मिळत नाही, दुष्काळ नुकसान भरपाई मिळत नाही व सदर जमीन पडीक असल्याची नोंद होते. शेतकरी स्तरावरील पीक पाहणी करण्याची शेवटची मुदत 14 सप्टेंबर 2025पर्यंत. ई-पीक पाहणी कशी करावी? ई-पीक पाहणी कशी करावी यावर एक व्हिडिओ बनवलेला असून त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे. मित्रांनो, शासकीय योजनेच्या माहितीसाठी किंवा महत्त्वाच्या माहितीसाठी आपले टेलिग्राम व व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी व शासकीय योजनेच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.